नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi. आता बातमी आहे नांदेडच्या भिशी येथील शेतकऱ्यांच्या मुलांनी शासकीय पदावर चांगली नोकरी मिळवल्याने गावकऱ्याच्या वतीने भव्य सत्कार केल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या किनवट तालुक्यातील भिशी येथील देवराव शिरगिरे यांची परिस्थिती हालाकीची असताना देखील मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी 2 एकर शेती विकली. याचीच जाण ठेवून शाईप्रसाद देवराव शिरगिरे या मुलांनी चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर शिक्षण पूर्ण करत मुंबई येथे ITIमध्ये प्राध्यापक पदावर शासकीय नोकरी मिळवली आहे. तर याच गावातील नितीन अशोक जायनुरे यांनी देखील वडील अशोक जायनुरे यांनी पै पै जमा करून मुलांच्या शिक्षणासाठी पैसे लावले. याचेही नितीन अशोक जायनुरे यांनी चीज करत कनिष्ठ सहाय्यक लेखा पदावर जिल्हा परिषद हिंगोली येथे शासकीय नोकरी मिळवल्याने गावकऱ्याच्या वतीने शाईप्रसाद शिरकिरे व नितीन जायनुरे या दोघांचाही आई वडिलांसोबत गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला आहे. या प्रसंगी शाईप्रसाद शिरगिरे व नितीन जायनुरे यांनी शैक्षणिक काळात व स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आई वडिलांनी आमच्यासाठी केलेली मेहनत व त्यांची जिद्द पाहून आमच्याही मनात उत्तेजना मिळत होती. आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अनेक वेळा आम्हाला अपयश आले, पण आई वडिलांचे शासकीय नोकरी मिळवण्याचे स्वप्न व त्यांची आम्हाला शिकवण्याची जिद्द पाहता आम्ही मागे हटलो नाही. आई वडिलांची मेहनत आणि त्यांची जिद्द पाहता आम्ही रात्रंदिवस अभ्यास करत आई वडिलाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी चांगल्या पदावरची शासकीय नोकरी मिळवता आली. हे सर्व श्रेय आमच्या आई वडिलांना जातं. त्यासाठी इतर मुलांनी देखील स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना यश अपयश येत असतं, त्यासाठी हार मानू नका, जिद्दीने समोर जा, नक्कीच यश मिळेल, असे आवाहन देखील या मुलांनी इतर मुलांना केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
Saiprasad Sushilabai Devrao Shirgire आहे. माझं संपूर्ण शिक्षण झेडपी भिशी इथे झालं. माझ्या झेडपीत शिक्षण शिकत असताना माझ्या वडिलांनी जे नांदेडला पुस्तकं अवेलेबल असायचे, त्या पुस्तकाची पूर्तता त्यांनी मला करून दिली. त्यामुळे माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स बिल्टअप होत गेला. त्यानंतर माझं माध्यमिक शिक्षण हे नांदेडला, घरची परिस्थिती हालाकीची आणि शेती म्हटल्याच्या नंतर एखाद्या शेतकऱ्याच्या अंगावर काटे उभे राहतात की शेती निसर्गाच्या भरोश्यावर आपण करतो, पण जे इनपुट देतो त्याप्रमाणे आउटपुट मिळत नाही. त्यानंतर अशाही कंडिशनमध्ये माझ्या वडिलांनी मला शिकवलं. त्यानंतर मी माझे यशवंत कॉलेज इथे जिनियस बॅचला माझे संपूर्ण शिक्षण झाले. त्यानंतर मी माझ्या शिक्षणात उत्तरोत्तर उत्तर प्रगती करत गेलो आणि माझे मेकॅनिकल BE Pune MITला माझे बॅचलरचे पूर्ण एज्युकेशन झाले. त्यानंतर शिक्षण क्षेत्रातली आणि इंजिनिअरिंग क्षेत्रातली IITला जाण्यासाठी गेट ही नामांकित एक्झाम मला क्रॅक करायची होती. त्यावेळेस दिल्लीला जाण्यासाठी माझ्या घरची कंडिशन खूप बिकट असतानाही माझ्या वडिलांनी मला दिल्लीला शिक्षणासाठी पाठवलं. त्यानंतर मी दिल्लीत माझे IASचे शिक्षण पूर्ण करू शकलो नाही. त्यानंतर RTO एक्झामची पूर्व परीक्षा पास झाल्याच्या नंतर मी माझे पुढील शिक्षण हे पुण्यात पूर्ण केले. त्यानंतर सलग परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात वळलो. त्यानंतर नगर परिषदची मेन्स असेल, स्पर्धा परीक्षेच्या विविध एक्झामची तयारी करत गेलो आणि मनामध्ये एकच ध्येय होतं की ज्या आईवडिलांनी आपल्याला एवढे काबाड कष्ट करून शिकवले, त्या आईवडिलांची एकच इच्छा होती की माझा मुलगा शासकीय नोकरीत लागला पाहिजे. याच एका उद्देशापायी मला नामांकित कंपन्यात पॅकेज भेटत असताना सुद्धा मी ते नाकारून सतत स्पर्धा परीक्षेचा, विविध स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत राहिलो. पूर्व परीक्षा दिली, मेन्स पण क्रॅक करत आलो. त्यानंतर आपली ITI प्राध्यापक या पदाची परीक्षा ही सप्टेंबर 2022 ला आली होती. त्यानंतर त्यामध्ये विविध अडथळे येत गेले, कोर्ट केस, कचेऱ्या, अशा सर्व कंडिशन पार करून मी जानेवारीमध्ये त्याचा रिझल्ट लागला 2023. त्यानंतर 24 डिसेंबर 2024 रोजी त्याचा रिझल्ट लागला आणि मी ITI प्राध्यापक या पदी रुजू झालेला आहे. त्यासाठी विकलेली जमीन हेच माझ्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन होतं आणि त्यासाठीच त्या जिद्दीनं मी कोणत्याही परिस्थितीत त्यांना शासकीय नोकरीत लावून म्हणजे यश मिळवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करायचो. फक्त मी स्पर्धा परीक्षा म्हणून एकाच क्षेत्रात न तयारी करता विविध क्षेत्रात मल्टी टास्किंग म्हणतात तशा पद्धतीनं मी रोल निभावलेला आहे. मला बऱ्याच जणांनी म्हटलं की तुला यश मिळत नाही, पण माझ्या पुढची कंडिशन अशी होती की लवकरात लवकर मला कुठेतरी यश प्राप्त करायचं होतं. त्यासाठी माझ्या पुढे नाईलाज असायचा, फक्त माझ्या पुढे एक्झामचा सिलेबस आणि डेट त्यानुसार मी परफॉर्म करायचो.
माझं जे काही इनपुट आहे ते द्यायचो. माझं इनपुट विविध क्षेत्रात डिवाइड झालं. त्याची कंडिशन अशी होती की मला काहीतरी लवकर पाहिजे होतं. जर मी एका क्षेत्रात स्टक राहिलो असलं तर हे यश कदाचित अगोदर भेटलं असेल, पण देवाची कृपा आणि आज जे यश भेटलं ते अपेक्षेपेक्षाही फार मोठं आहे. त्यामुळे या यशाचं सर्व श्रेय मी माझे आई आणि वडील यांनाच देतो.
कितीतरी मुलं शिकून घरी आहेत, त्यांना स्पर्धेचा परीक्षेसाठी तुम्ही पुढील वाटचालीसाठी तुम्ही काय सांगाल?
स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही लाखो गणित वाढत आहे. प्रत्येकांना क्रेज झालंय की सरकारी नोकरी हवी. सरकारी नोकरीमध्ये स्टॅबिलिटी हा एकच प्रकार सर्वांना आकर्षित करणार आहे. माझं असं मत आहे की सरकारी नोकरी करत असताना पण प्रायव्हेटमध्ये तुम्हाला जर तुमच्या स्किलचे जर स्किल परफॉर्म करता आली तर त्यात त्यांनी त्याकडे लक्ष द्यावे. कारण आमच्या गावात अजूनही फुलझेले असतील, करंडे असतील, रिंगणमोडे असतील, या विद्यार्थ्यांनीही प्रायव्हेटमध्ये चांगले काम करून चांगले यश मिळवलेलं आहे. मी म्हणेन की स्पर्धा शासकीय नोकरीचाच मोह न बाळगता प्रायव्हेटकडेही वळावे, ही मी सल्ला देईन सर्वांना.
जिल्हा परिषद हिंगोली येथे कनिष्ठ सहाय्यक लेखापदी या निवड झालेली आहे माझी. माझं तसं तर प्राथमिक शिक्षण हे गावातच झालेलं आहे, भिशी गावामध्ये. नंतर पुढच्या शिक्षणासाठी मी नांदेड वगैरे या ठिकाणी माझं पुढचं शिक्षण झालेलं आहे. डिग्री घेतल्यानंतर मी स्पर्धा परीक्षा करण्याचा एक निर्णय घेतला. त्या अनुषंगाने मी अभ्यास करण्यासाठी पुण्याला गेलो. तिथं मी जवळपास एक 4-5 वर्ष लगातार अभ्यास केला. एकच ध्येय होतं का एखादी सरकारी नोकरी मिळवणे. त्यासाठी मी तिथं गेलो होतो आणि अहोरात्र मेहनत घेतली. याच्या पाठीमागे माझ्या आईवडिलांचा आणि मला या कार्यकाळामध्ये, ज्या मेहनतीच्या कार्यकाळामध्ये ज्या लोकांनी मला मदत केली, त्यांचाही खूप मोलाचा वाटा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, कुठलाही विद्यार्थी अभ्यास करताना एक स्ट्रॉंग कुठलीही एखादी डिग्री घेऊन प्लॅन बी पण तयार असावा, कारण स्पर्धा परीक्षेचं जे क्षेत्र आहे ते एकदम अनिश्चिततेचं आहे. त्याच्यामुळं मला वाटते का तुम्ही प्लॅन बी हा रेग्युलर असलाच पाहिजे. त्याच्यामुळं एकदम स्पर्धा परीक्षेच्या विश्वासावर म्हणजे एक न निवडता त्याला एक प्लॅन बॅकअप ठेवा आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.